श्री स्वामी समर्थ. मला एका ताईंनी आणि एका दादांनी, म्हणजे मला एक दोन तीन जणांनी मला हा प्रश्न विचारला होता की ताई, गुरुपद घेतल्यावर मांसाहार किंवा नॉनव्हेज खाल्लं तर चालतं का? तर या प्रश्नाचं साधं सोपं उत्तर मी तुम्हाला आज देणार आहे. बघा, 21 जुलैला आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमा आपल्यासाठी, आपल्या सर्व स्वामी भक्तांसाठी खूप एक मोठा असा दिवस आहे. या दिवशी आपण आपल्या स्वामींसाठी आपण सगळ्या ज्या सेवा आहेत त्या करणार आहोत. आपण दरवेळेस आपल्या स्वतःसाठी काही ना काही करत असतो, पण स्वामींसाठी, आपल्या गुरूंसाठी आपल्याला करण्यासाठी एक दिवस आलेला आहे आणि तो दिवस त्यांना समर्पित करणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला जर का स्वामींना गुरु करून घ्यायचे असतील तर आपल्याला काही नियम किंवा काही गोष्टींना पाळावं लागतं. त्याचबरोबर गुरु जर का करायचे असतील तर त्या बाबतीत काही गोष्टी ज्या आहेत त्या सातत्याने करायच्या असतात, जसे की सेवा, नामस्मरण आणि त्याचबरोबर त्यांनी सांगितलेल्या मार्गावर चालणे. त्याचबरोबर नॉनव्हेज खाणे किंवा मांसाहार करणे शक्यतो 100% टाळावे. पण ज्यांना कोणाला शक्य नसेल किंवा ज्यांना कोणाला हे एक अपवाद वाटत असेल त्यांनी शक्यतो ह्या गोष्टीमध्ये पडू नये. रेग्युलर नामस्मरण करावं, रेग्युलर रोजच्या पद्धतीने नित्यसेवा करावी आणि त्याचबरोबर तुम्हाला वाटेल त्या पद्धतीने तुमची सेवा जी आहे ती चालू ठेवावी. म्हणजे नामस्मरण, अध्याय पठण, ज्या काही गोष्टी आहेत त्या कराव्या. पण शक्यतो कुठल्याही आध्यात्मिक मार्गात मांसाहार किंवा नॉनव्हेज ह्याला तथ्य नाही, हे कुठेही मान्यता ह्याला मिळालेली नाही. त्यामुळे शक्यतो गुरुपद घेतल्यावर नॉनव्हेज खाऊ नये आणि गुरुपद जर का घ्यायचं नसेल किंवा अशीच नित्यसेवा करायची असेल तर तेही चालण्यासारखं आहे. पण गुरुपद घेतल्यावर मोक्षाचा मार्ग मोकळा होतो आणि आपल्या आयुष्याला एक मार्गदर्शन मिळतं असं म्हटलेलं आहे. त्यामुळे लक्षात घ्या आणि खाली कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.